नमस्कार, arti's kitchenमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. चला तर मंडळी, आज आपण रात्रीच्या जेवणामध्ये बिलकुल काही तामझाम न करता अगदी साध्या सोप्या पद्धतीने बासमती जिरा राईस आणि डाळ तडका बनवलेला आहे. खूप साधी सोपी पद्धत दाखवलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तरी इथे मी मिक्स डाळ घेतलेली आहे, जी डीमार्टमध्ये मिक्स डाळीचा अर्धा किलोचं पॅकिंग भेटतं. यामध्ये हिरवी सालीच्या मुगाची डाळ आहे, काळ्या सालीची उडदाची डाळ आहे, मसूरची डाळ आहे आणि तुरीची डाळ आहे. तर अशा डाळी जर तुम्हाला पॅकिंग जर तुम्हाला भेटत नसेल, अवेलेबल नसेल, तर आपण घरच्याच डाळींमध्ये मिक्स डाळ बनवू शकतो. त्यासाठी जर एक कप तुरीची डाळ घेतली तर ह्या बाकीची मुगाची, तुरी, उडदाची आणि मसूरची ह्या डाळी एक कप तुरीच्या डाळीच्या अर्ध्या अर्ध्या घ्यायच्या. तर अशा प्रकारे आपली डाळ छान बनते आणि टेस्टला तर खूप छान लागते ही डाळ, नक्की करून बघा. तर मी कुकरमध्ये टाकून घेतली, दोन पाण्याने धुवून घ्यायची, त्याच्यामध्ये पुन्हा शिजण्यासाठी पाणी टाकायचं, त्यामध्ये एक तमालपत्र टाकून घेतलं आहे, चार लवंगा टाकून घ्यायच्या, हिरवी वेलची आहे ती मी इथे एक वेलची टाकून घेतलेली आहे आणि चार काळी मिरी टाकून घ्यायची. ह्या गरम मसाल्याचा फ्लेवर त्याच्यामध्ये उतरतो आणि टेस्ट खूप छान लागते. तर यानंतर पाव चमचा हळद, चवीप्रमाणे थोडंसं म्हणजे इथे अर्धा चमचा मी मीठ टाकला आहे आणि एक चमचा तेल टाकायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, कुकरचं झाकण लावायचं आणि आता याच्यावरती चार शिट्ट्या आपल्याला गॅसवरती याच्या काढून घ्यायच्या आहे. चार शिट्ट्यांमध्ये डाळ एकदम छान अशी परफेक्ट शिजली जाते. आणि आता इथे बासमती राईससाठी, जिरा राईससाठी मी इथे बासमती तांदूळ अर्धा तास आधी भिजत ठेवला होता. व्यवस्थित स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचा आणि पाणी टाकून याला अर्धा तास आधी मी भिजत ठेवला होता. तर मी इथे अडीच कप इतका बासमती राईस घेतलेला आहे. चार लोकांना खाण्यासाठी म्हणजे इतका राईस पुरेसा आहे. त्यानंतर इथे पातेलं तापत ठेवलं, त्यामध्ये एक ते दीड चमचा इतकं तूप टाकून घ्यायचं. एक मोठा चमचा भरून ज्या चमच्याने आपण पोहे खातो त्या चमच्याने एक चमचा इतका जिरा टाकून घेतलेला आहे. त्यामध्ये दोन लवंगा टाकून घ्यायचे, दोन तमालपत्र टाकून घ्यायचे आणि आता अडीच कप पाणी घेतलं होतं, तर इथे सॉरी मी अडीच कप तांदूळ घेतला होता, तर त्याच्यासाठी पाच कप इतकं पाणी टाकून घ्यायचं. चवीप्रमाणे मीठ, तर मी इथे दीड चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे पाण्याला खळखळ अशी उकळी आली की त्यामध्ये आपण जो भिजवलेला तांदूळ होता तो तांदूळ टाकून घ्यायचा आहे. अशा प्रकारे असा थोडा थोडा करून मी इथे तांदूळ टाकून घेतलेला आहे. पाणी तांदळाचं काढून टाकायचं आणि नंतर यामध्ये तांदूळ सोडायचा आणि पुन्हा पाण्याला थोडीशी उकळी यायला लागली की गॅस एकदम स्लो करायचा आणि झाकण ठेवून द्यायचं. झाकण ठेवला तर स्लो गॅसवरती भात एकदम छान असा शिजला जातो. आता इथे डाळ एकदम व्यवस्थित शिजली आहे की नाही आपण चेक करून घ्यायचं.
तर एकदम व्यवस्थित जशी आपल्याला हवी आहे डाळ तडकासाठी तशीच डाळ एकदम व्यवस्थित शिजली गेलेली आहे. इथे मी कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. दोन चमचे तेल टाकायचं, खूप जास्त टाकायचं नाहीये कारण की आपल्याला नंतर पुन्हा याला तडका द्यायचा आहे. तेल छान तापलं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि इथे तीन हिरव्या मिरच्या अशा उभ्या मी कापून घेतल्या होत्या त्या टाकल्या. आता डाळ तडक्यासाठी लसूण जास्त घालायचा, त्याचा फ्लेवर छान उतरतो. मी इथे दहा ते बारा पाकळ्या अशा बारीक कट करून घेतल्या होत्या त्या टाकायच्या आणि इथे मोठा एक कांदा मी बारीक चिरून घेतला होता तो टाकून छान असा याला परतून घ्यायचा. थोडासा अगदी कलर चेंज होईपर्यंत, म्हणजे हलकासा गुलाबी कलर येईपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. तर इथे माझ्याकडून थोडं पहिलं आधी तडक्यामध्ये हिंग टाकायचं राहिलं होतं, तर मी साईडला थोडासा कांदा केला, बाजूला सारला आणि त्यामध्ये हिंग टाकून घेतलं. हिंग टाकल्याच्या नंतर पुन्हा छान असा कांदा परतून घेतला. त्यामध्ये पाव चमचा इतकी हळद टाकून घ्यायची. इथे काश्मीरी मिरची पावडर मी अर्धा चमचा टाकलेली आहे, धना पावडर अर्धा चमचा आणि जिरा पावडर पाव चमचा टाकून घ्यायची आणि पुन्हा छान असं एकदम व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं. तर आता मिक्स करून झाल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी एकदम मोठा असा टोमॅटो बारीक चिरून घेतला होता, तो कापून घ्याय सॉरी टाकून घ्यायचा. आता यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. तर डाळीमध्ये पण आपण मीठ टाकलं होतं, त्यामुळे इथे बेताने मीठ टाकायचं आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला मिठाचा वापर करायचा नाहीये आणि थोडंसं झाकण ठेवायचं. तर आता इथे आपला भात एकदम म्हणजे आपण जो राईस बनवलाय जिरा राईस एकदम छान असा सुटसुटीत शिजला गेलेला आहे, एकदम छान असा सुटसुटीत झालाय, पाहू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे आपला जिरा राईस तयार झालेला आहे. आणि आता इथे आपण मीठ वगैरे टाकून टोमॅटो शिजत ठेवला होता. मीठ टाकल्यामुळे आणि त्याच्यावरती पाच मिनिटं झाकण ठेवल्यामुळे टोमॅटो छान असा शिजला गेलेला आहे. त्याला छान असं मॅश करून घ्यायचं आणि आपण जी डाळ शिजवली होती ती डाळ याच्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायची. अशा प्रकारे जर मिक्स झाल्याच्या नंतर याच्यामध्ये थोडंसं पुन्हा आपण घट्ट पातळनुसार थोडंसं पाणी टाकून घेतलं. तर मी इथे पुन्हा अर्धा कप इतकं पाणी टाकून घेतलं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. याला उकळी आल्याच्या नंतर कोथिंबीर टाकायची आणि अशा प्रकारे आपली डाळ तयार झालेली आहे. आता याचा तडका आपण तयार करून घेऊयात. तर तडका देण्यासाठी इथे मी छोटासा असा पॅन तापत ठेवला आहे, त्याच्यामध्ये पुन्हा एकदा एक ते दीड चमचा इतकं तूप टाकून घ्यायचं.
लसूण मी पुन्हा सात ते आठ पाकळ्या लसणाच्या बारीक कापून घेतल्या होत्या, त्या टाकून घ्यायच्या. इथे मी बेडगी मिरची घेतलेली आहे, तीन बेडगी मिरची टाकून घ्यायची. आणि आता इथे तिखटपणासाठी मी एक चमचा भरून लाल मिरची पावडर टाकलेली आहे. ही मिरची पावडर तिखट आहे. डाळीमध्ये तिखटपणासाठी हिरवी मिरची सोडली तर आपण काही वापरलं नव्हतं. तर अशा प्रकारे तडका टाकून द्यायचा डाळीमध्ये आणि झाकण ठेवायचं, म्हणजे त्याचा जो फ्लेवर आहे तो डाळीमध्ये छान असा उतरला जातो. तर अशा प्रकारे आपला डाळ तडका आणि जिरा राईस तयार झालेला आहे. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. बाय.